नुकताच पाऊस मुसळधार कोसळल्याने अनेक रस्त्यांची दयनीय अवस्था झालेली आहे. हा जो रोड आहे पाडेगाव आसू, आसूमध्ये असणाऱ्या ढवळेवाडी येथील असणारा जो पूल आहे, या पुलाला प्रचंड पाण्यामुळे भगदाड पडलेला आहे आणि हे भगदाड एवढं आहे की पुलाची जी भिंत आहे ती भिंत आणि रस्ता सोडून मध्ये सर्वात मोठं भगदाड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण या रस्त्याचं काम आधीच अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं होतं. बांधकाम विभागाला वारंवार या भागातील लोकांनी माहिती देऊनही बांधकाम विभागाचं पूर्णपणे दुर्लक्ष झालं होतं आणि खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी जे हे भगदाड पडलेलं आहे, हे भगदाड या भागातून बारामती फलटणला जाण्यासाठी अनेक मंडळी या रस्त्याने जात असतात. त्यामुळे भविष्यात या रस्त्यावरील भगदाड मुजेल की नाही असाही प्रश्नचिन्ह या निमित्तानं होते. कारण या भागातील जे बांधकाम विभाग आहे हा बांधकाम विभाग अतिशय सुस्त अवस्थेत आहे. गेली 2 वर्ष झाले या रस्त्याचं काम झालेलं होतं. बांधकाम विभागाचे अधिकारी अद्यापही याकडे फिरकलेले नव्हते. त्यामुळे गव्हर्नमेंटचा जो पैसा आहे हा पैसा मोकळ्यात असा वाया जातोय. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे हा पूल आपण या ठिकाणी पाहत आहात.